नागपुरामध्ये हादरवणारी बातमी तुम्ही ऐकली असेल. इंजिनिअरिंग करणाऱ्या मुलानं स्वतःच्या आई आणि बापाचा मर्डर केला होता आणि हा मर्डर पचवण्यासाठी सुद्धा खतरनाक प्लॅन केलेला होता. म्हणजे एखाद्या सराईत गुन्हेगारालाही लाजवेल अशा पद्धतीचं हे हत्याकांड पोटच्या पोरानंच घडवलेलं होतं आणि त्याच थरारक घटनेची आपण आज माहिती घेणार आहोत. तर आज आपण चाललेलो आहोत नागपूरला. nagpur शहर आहे, त्या शहरातील कपिलानगर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणारा भाग आहे खसाळा कॅम्पस. तर या भागामध्ये, या परिसरामध्ये डाखोडे हे कुटुंब राहत आहे. याच्यामध्ये वडील आहेत लीलाधर डाखोडे, त्यानंतर त्यांच्या पत्नी आहेत अरुणा, त्यांचा मुलगा आहे उत्कर्ष आणि उत्कर्षाची एक बहीण आहे, नाव आहे सेजल. आणि एक सुखी समृद्ध अशा पद्धतीचा हा परिवार आहे, कुटुंब आहे. उत्कर्षचे वडील म्हणजे लीलाधर जे आहेत ते थर्मल प्लांटमध्ये तंत्रज्ञ म्हणून काम करतायत. तर उत्कर्षची आई जी आहे त्या अरुणा या विनोबा भावे नगर या ठिकाणच्या एका खाजगी शाळेमध्ये शिक्षिका आहेत. आणि मुलगा उत्कर्ष हा अभियांत्रिकीचं म्हणजे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतो आहे आणि बहीण जी आहे तीसुद्धा उच्च शिक्षण घेते आहे. आणि दोघंही वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. आई वडील नोकरीला आहेत, मुलं चांगल्या पद्धतीनं उच्च शिक्षण घेत आहेत, सगळं काय आनंदात आहे, सगळं काही सुरळीत आहे असं दिसत होतं. आता आई आणि वडील जे आहेत त्यांची नऊ ते पाचची नोकरी आहे, म्हणजे नो नोकरीचा जो कालावधी असतो नऊ ते पाच किंवा दहा ते पाच वगैरे तशा पद्धतीचा आहे. आणि एक कुटुंब श्रीमंत जरी नसलं तरी पण एक उच्चभ्रू मध्यमवर्गीय अशा पद्धतीचा हा परिवार आहे. आणि या सगळ्यामध्ये आता या घरामध्ये मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये नेहमी तुलना होत राहायची. म्हणजे मुलगी जी आहे ती अभ्यासामध्ये हुशार होती, प्रत्येक कामामध्ये अग्रेसर होती आणि मुलगा अभ्यासामध्ये थोडासा मागे होता आणि त्याच्यामुळे त्याला नेहमी त्या तुलनेला सामोरं जायला लागायचं आणि आईवडिलांचं बोलणं त्याला खायला लागायचं. उत्कर्ष हा गेल्या पाठीमागच्या पाच सहा वर्षापासून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता, मात्र त्याला अपयशावर अपयश येत होतं आणि त्यामुळे घरामध्ये त्याला सतत बडबड व्हायची. आणि तू हे जे काही करतो आहेस तर तू अभ्यास कर किंवा तू पुढं जा असं त्या आईवडिलांची इच्छा होती, किंवा तू बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा तू तुझा त्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि तुझं करिअर कर वगैरे वगैरे, यासाठी ते आग्रही होते. पण याच्यामध्ये उत्कर्ष जो आहे त्याला मादक पदार्थांची सवयसुद्धा लागलेली होती आणि चुकीच्या संगती होत्या, त्यामुळे एम डी ड्रग जे आहे ते सुद्धा तो घेऊ लागला होता अशी माहिती काही माध्यमातून समोर येते. पण या व्यसनांमुळे तो उत्कर्ष अभ्यासापासून दूर जायला लागलेला होता, अभ्यासामध्ये त्याचं मन लागत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्याला इंजिनिअरिंगमध्ये अपयश येत होतं. आता चार वर्षाचा इंजिनिअरिंगचा कोर्स जो आहे त्याला काही अनेक वर्षे त्याला लागलेली होती, तो पूर्ण करू शकत नव्हता आणि त्यामुळे मग आईवडील त्याला सतत बोलत होते, जर तुझ्याकडून इंजिनिअरिंग पूर्ण होणार नसेल तर तू अभ्यास सोड आणि शेती कर, अशा पद्धतीनं त्याला ते सांगत होते. खरं तर आईवडील हे मुलाच्या भविष्याची काळजी करतायत, चिंता करतायत आणि ते मुलाला बोलतायत. मात्र आईवडिलांचं बोलणं हे त्यानं पॉझिटिव्ह घेण्याच्या ऐवजी त्यानं निगेटिव्ह घ्यायला सुरुवात केलेली होती. एका बाजूला व्यसनांच्या आहारी आणि दुसऱ्या बाजूला आईवडिलांचं हे बोलणं ते त्याला टोमणं वाटू लागलेलं होतं आणि यामुळे तो वैतागलेला होता, कंटाळलेला होता. आणि अखेर याच्यामधूनच, या सगळ्या प्रकरणामधूनच, या सगळ्या वातावरणामधूनच मग त्या मुलानं आपल्या आईवडिलांची हत्या करण्याचा कट रचलेला होता. म्हणजे आईवडील जर राहणार नाहीत तर आपल्याला कुणीही बोलणार नाही असं त्याला वाटत होतं आणि मग त्यानं तो प्लॅन सगळा केलेला होता. हत्या कशी करायची, कशी पचवायची हे सगळं त्यानं ठरवलेलं होतं. आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा दिवस उजाडला होता. उत्कर्षने सकाळी त्याची बहीण जी आहे ती तिला कॉलेजला सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर तो सुद्धा कॉलेजला वगैरे गेलेला, म्हणजे तिला कॉलेजमध्ये सोडलं, त्याचंसुद्धा काही काम असेल ते त्यानं करायला सुरुवात केली आणि आईवडील जे आहेत ते आपापल्या कामावर निघून गेलेले होते. आणि मुलगा घरी आलेला, तर त्याला माहीत होतं आई घरी येते. आता दुपारी आई घरी आलेली होती, मुलगासुद्धा उत्कर्षसुद्धा घरी होता आणि साधारणपणे बारा एकचा सुमार झालेला होता. आई घरामध्ये एकटी होती आणि आई वडिलांच्या सतत टोमण्यामुळे हा म्हणजे बोलण्यामुळे हा वैतागलेला होता आणि त्याच्यामुळे त्यानं ते त्यांना हत्या करायचं ठरवलेलंच होतं. आणि त्यामुळे अशातच आई आता एकटी होती, त्यामुळे यानं काय केलं, त्या आई परीक्षेचे पेपर वगैरे काहीतरी तपासत होती किंवा तिच्या काहीतरी कामात होते आणि त्यामुळे हा उत्कर्ष तिच्या पाठीमागून गेला. आता आई तिच्या कामात होती, आता मुलगा असं काही करेल याची पुसटशी कल्पनासुद्धा तिच्या मनातही नसेल आणि अखेर यानं पाठीमागून येऊन तिचा गळा आवळायला सुरुवात केली आणि त्यानं त्या रागाच्या भरामध्ये असा गळा आवळला, इतका वेळ गळा आवळला की त्या आईचा अक्षरशः प्राण निघून गेला, तिची हत्या झाली आणि तिचा मृतदेह आता तिथं पडून आहे. त्याच्यानंतर तो बराच वेळ त्या मृतदेहाच्या बाजूला बसून राहिला आणि आता वडिलांची वाट बघत होता, कारण वडील येतील आणि वडिलांनाही संपवायचं होतं. आणि साधारण पाच वाजायच्या सुमारास वडील जे आहेत ते घरी आलेले होते आणि त्यावेळेस मग यानं वडिलांवरती सुद्धा धारदार शस्त्रानं हल्ला केला आणि त्यांनासुद्धा त्या ठिकाणी ठार मारलं. तेही बेसावध क्षणी असताना त्यांच्यावर हल्ला करून त्यांना संपवलेलं आहे. अशा पद्धतीनं त्यानं आई आणि वडील या दोघांनाही संपवलं, दोघांनाही यानं ठार मारलेलं आहे. आणि आता त्यांचे दोघांचेही मृतदेह त्या घरामध्ये पडलेले होते. आता यानंतर त्यानं त्यांचे मोबाईल वगैरे घेतले, घराला बाहेरून कुलूप लावलं आणि वडिलांची गाडी घेतली आणि तो बहिणीच्या कॉलेजमध्ये गेला आणि त्या ठिकाणी त्यानं बहिणीला सांगितलं की आईवडील जे आहेत ते बेंगलोरला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी मनशांती वगैरेसाठी गेलेत, ध्यानधारणेसाठी वगैरे गेलेत. आणि त्यानंतर त्या मुलीनं वडिलांना फोन लावला तर मुलानं सांगितलं की ते काही फोन घेऊन गेलेले नाहीत, कारण त्या ठिकाणी ध्यानधारणेमध्ये फोन अलाउड नाही, फोनला बंदी आहे आणि पाच दिवसांनी ते येतील, तोपर्यंत आपण कोराडी या ठिकाणचे काका जे आहेत त्यांच्याकडे राहूया. आणि मग बहिणीनं भावावरती विश्वास ठेवला आणि बहीण भावाच्या बरोबर ती काकांकडे राहायला गेलेली आहे. आता आई बाबा जे आहेत ते बंगलोरला आध्यात्मिक कार्यक्रमासाठी गेले, ते पाच दिवसांनी येणार असं काकांनासुद्धा सांगण्यात आलेलं होतं आणि दोघं भाऊ बहीण मग काकांकडे थांबलेले होते. पाच दिवसानंतर म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसला वार आहे बुधवार आणि सकाळी लीलाधर डाखोडे यांच्या घराचा घराचे शेजारी जे आहेत त्यांना दु म्हणजे दुर्गंधी यायला लागली होती. घराला तर कुलूप होतं पण आतून मात्र उग्र वास येत होता. आणि मग त्यांनी तात्काळ उत्कर्षला किंवा त्यांच्या नातेवाईकांना माहिती दिली आणि कपिलानगर कपिलनगर पोलीस जे आहेत त्या पोलिसांनासुद्धा कळवलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी सगळी मंडळी जमा झाली, घटनास्थळी तिथं पोहोचले आणि उत्कर्षानं अगदी दरवाजा ठोठवण्याचा वगैरे पण प्रयत्न केलेला होता. आणि त्याच्या अगोदरसुद्धा तो घरी येऊन गेलेला होता की लोकांना असं वाटावं की घरामध्ये कोणी नाही, असं सगळं त्यानं ते प्लॅन केलेलं होतं. आणि त्यांना पोलिसांनाही सांगितलेलं होतं की आईवडील बेंगलोरला गेलेले आहेत, पण घरातनं उग्र वास येत होता, पोलिसांनाही काहीतरी विपरीत घडल्याचं संशय येत होता. आणि मग दरवाजा तोडला गेला, आतमध्ये प्रवेश केला गेला आणि घरामध्ये धक्कादायक दृश्य दिसलं. आईवडिलांच्या मृत अवस्थेमधल्या ते म्हणजे त्यांची जी अवस्था आहे ती बघितल्यानंतर मुलीनं मुलानं टाहो फोडला आहे, नातेवाईक रडायला लागलेले आहेत. अत्यंत भयंकर अशा पद्धतीचं ते दृश्य होतं. आणि पोलिसांनी ती बॉडी जी आहे त्या ताब्यात घेतलेल्या आहेत, पंचनामा केलेला आहे, पोस्टमॉर्टमला शासकीय रुग्णालयात त्या पाठवलेल्या आहेत आणि तपासाला सुरुवात होते. आणि नंतर उत्कर्षने जो कट रचला होता तीच कहाणी त्यानं पुन्हा सांगायला सुरुवात केली होती. पाच दिवसासाठी ते गेलेत असं ते सांगत होतो सांगत होता आणि पोलिसांना मात्र याचा संशय यायला लागला होता. पोलिसांनी तांत्रिक बाजू तपासल्या आणि आई-वडील बेंगलोरला गेलेच नाहीत अशी माहिती समोर आली होती. आणि आता मुलावरती संशय होता आणि मुलाला एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ताब्यात घेतलं, त्याच्याकडे चौकशी केली, त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर त्यानं हे सगळं कबूल केलेलं होतं. त्यानंच आईवडिलांची हत्या केली. आता हे ऐकल्यानंतर मात्र त्या बाकीच्या नातेवाईकांना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. म्हणजे पोटच्या मुलानंच, पोटच्या गोळ्यानंच आईवडिलांची हत्या केली होती. हत्येनंतरसुद्धा कट रचलेला होता आणि पोलिसांनी मात्र पुढच्या काही तासातच हा गुन्हा उघडकीस केलेला होता. आणि आता आईवडिलांच्या हत्येप्रकरणी मुलावरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि आईवडील आपल्याला सतत समजुतीनं समजावून सांगतात किंवा आपल्या आपल्या करिअरबद्दल बोलतात, त्याच्यामुळे तो मुलगा चिडून होता. आपल्याकडे अभ्यास होत नाही आणि आपल्याकडून अभ्यास होत नाही आणि आपल्याला शेती करायला सांगतायत असा सल्ला दिला जातो. आणि हीच गोष्ट म्हणजे असा सल्ला देणं किंवा मुलाला मुलाची काळजी घेणं हेच त्या आईवडिलांच्या जीवावरती उठलेलं आहे, महागात पडलेलं आहे. आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नागपुरामध्ये या हत्याकांडाची घटना उघड झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आईबापाच्या उपकाराची, त्यांच्या मेहनतीची, त्यांच्या प्रेमाची व्याजासकट परतफेड करण्यात आलेली आहे. आता ज्यावेळी हा मुलगा या जगाच्या बाजारात जाईल किंवा समाजामध्ये जाईल त्यावेळेस त्याला आईबापांची खरी किंमत कळेल. त्याला प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी तो ठोकर खाईल त्या त्यावेळी त्याला बापाचे शब्द आठवतील. या स्वार्थी जगामध्ये वावरताना आईची माया त्याला आठवायला सुरुवात होईल आणि आई आणि बापाशिवाय जगामध्ये सगळे स्वार्थी आहेत हे सुद्धा त्याला जाणवायला सुरुवात होईल. ज्या ज्यावेळी त्याला या सगळ्यांचा अनुभव येईल त्या त्यावेळी त्याला आईवडिलांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. पण त्यावेळेस मात्र त्याचे आईवडील त्याच्याजवळ नसणार आहेत, कारण जगातील सगळ्यात जास्त प्रेम करणाऱ्या, नितांत प्रेम करणाऱ्या यांनाच त्यानं संपवलेलं होतं. आता कायदा याला काही शिक्षा द्यायची ती देईल, पण नियती मात्र याला रोज शिक्षा देत राहील. याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.